सांगली येथील पूरपरिस्थितीची माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, श्रीमती जयश्री पाटील यांनी केली पाहणी. सांगली येथील पूरपरिस्थितीची पाहणी राज्याचे माजी मंत्री माननीय विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, श्रीमती जयश्री पाटील यांनी पाहणी केली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी व आयुक्त शुभम गुप्ता यांच्याशी पूरपरिस्थितीबाबत चर्चा केली. यावेळी सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सांगलीतील विविध ठिकाणी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. आपण सर्वांनी या कठीण काळात संयम ठेवावा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे. पूरस्थितीवर मात करण्यासाठी एकत्र येऊन काम करूया. तसेच नागरिकांनी अफवांना बळी न पडता योग्य व खात्रीशीर प्रशासकीय सूत्राकडून येणाऱ्या माहितीवर विश्वास ठेवावा. प्रशासनाने पूरपरिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू केले आहे. आपल्या सुरक्षेसाठी मदतीची गरज असल्यास त्वरित स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन माजी मंत्री विश्वजित कदम यांनी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.